ए शेठ, ए कोंबडी चोर बोला काय? हा.
फायनली.
फायनली 500 रुपये संपले. नाही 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 नाही. तेरी जॉक. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या या खुटले ट्रॅव्हल या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललोय, या शेट आले आमचे, 2 वाजता येणार होते, बोलते आता आलेत. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता ह्या सीझनची पहिल्या पावसाची ना पावसाची पहिली पार्टी आमची चालू आहे. आम्ही फार्मसला चाललोय, सगळे फोटोग्राफर आहेत. ॲक्च्युली आम्ही 20 जण आहोत. तर आता सध्या दोघंच आम्ही चाललोय.
आता सध्या दोघंच आहेत.
पहिलं सामान घ्यायचं आम्हाला, जे काही चिकन मटन बनवण्यासाठी लागणार आहे. सॉरी, ॲक्च्युली सामान तिकडूनच भेटणार आहे. बाकीचं सामान इकडूनच घ्यायचं आहे, पत्रवल्या वगैरे, ग्लास वगैरे. तर चाललोय आम्ही दोघे इकडून पनवेलवरून, बाकीचे तिकडे डायरेक्ट फार्म हाऊसला भेटणार आहेत आम्हाला. तर चला, वाजले 2 आणि आम्हाला सर्वांना 3 वाजता एकत्र भेटायचं आहे तिकडे.
सामान घेऊन.
सामान घेऊन आम्ही दोघंच तिकडे जाणार आहोत. तर चला भेटूया कोण कोण असणार आहेत या पार्टीमध्ये. नवीन आहेत काही पोरं, काही पोरं नेहमीप्रमाणे असतात, ते जुनेच आहेत. चला, धम्माल धम्माल येणार आहे, धम्माल.
फुल टू.
ए बोल बजरंग बली की जय.
बली की जय.
चला मित्रांनो, आम्ही आता मच्छी मार्केटला आलोय, बघूया काय मच्छी भेटते आम्हाला. कोळंबी तर तिकडे घेतले रोहितनी, आता इकडे बाकीची मच्छी काय भेटते बघू. काय घेतो, पापलेट वगैरे? चल बघू इकडे मार्केटमध्ये आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय भेटतंय. चला मार्केटच्या आतमध्ये बघूया काय भेटतोय आपल्याला. बहुतेक आम्ही दुपारी आले त्याच्यामुळे बंद आहे बहुतेक, साफसफाई चालू आहे यांची. दुपारी आले इथं मच्छी नाही, काय नाही.
काहीच नाही मच्छी.
तरी बोलला ज्याने सकाळी या सकाळी या, याच्यामुळे आम्ही दुपारी आलो.
हा,
हा बोलतो आपण जाऊ सामान आला ना, आणि आलाच नाही. आता 2 वाजले,
3 वाजलं, 3, 2:45.
बघूया आता दुसऱ्या मार्केटला जाऊन बघूया आपण. हे सगळं बंद झालंय. चला आता पत्रावले घेतो आम्ही. त्या मार्केटमधून आलो, तिकडे काय भेटलं नाही. दुसऱ्या मार्केटला चाललो आम्ही मच्छी आणायला. तोपर्यंत इकडे हे पत्रावले घेतो, ग्लास वगैरे. सुकी सुकी मच्छी घ्यायची का?
हा, सुकट घे बाजाला.
चला, पत्रावळींचं 3 पॅकेट घेतो.
पाणी ग्लास द्या दोन आणि एक मोठा ग्लास द्या.
पाण्याचे ग्लास, चला एवढं आपण घेतलंय. आता पुढे जाऊन बघूया किती झाले.
अच्छा हा, समजलं समजलं.
चला.
फायनली.
फायनली 500 रुपये संपले. अजून 19,500 रुपये संपवायचे.
संपवायचे बाकी आहेत.
बघूया आता काय काय घ्यायचं सामान ते. मटणालाच आपले जास्त जातील पैसे.
चिकन मटन मच्छी.
चला जाऊया आपण मच्छी घेण्यासाठी. चलो, इकडं आम्ही काय फ्रुट्स असतील ते घेण्यासाठी आलोय. बघूया आता काय काय भेटतोय. अननस, अननस. हा बघा, भाजी घेणारा सगळा हाच आहे. काय काय लागेल ते. माझ्यावरती येऊ नका. माझ्या बायला आणले सामान भरायला. संसार संसार कसा करायचा आता शिकायचा आता याच्याकडून. किराणा माळाचे दुकान, भवानी जनरल स्टोअर. हे बघा, ही चेरी घेतोय आता खाण्यासाठी. या चला, इकडे सामान घेतलं आम्ही ह्या.
नाही दिसणार.
ओके, किती झाले? 440 रुपये झाले टोटल आपलं बिल.
ब्लॉगर.
चला, आला आला आला. हे लवकर चल. चणे चणे चणे, ताजे ताजे चणे घ्या, चणे घ्या. तुझाच घेतो. चला, इकडे कंपनीमधून डायरेक्ट पाणी घेतो. पाणी किती लागेल ते, दोन जार लागेल का तीन जार? हे काय बॉटल घ्यायचे का जार घ्यायचे? बॉटल घेऊ मग. किती रुपये आहे बघूया. 100 रुपये जार, 50 रुपये आहे. आणि बॉटल, बॉटल नाही, ते आईस क्यूब आहे. या आलशी माणूस आहे आलशी, दरवाजा उघडे बोलतोय. तो इकडे कांदे बटाटे घेतोय मित्र, लागतील. कांदे बटाटे घेतोय केशव शेठ. किती घेतली?
फ्लावर आहे फ्लावर.
4 किलो. आणि हा पण घ्यायचा ना कोबी?
हा, कोबी घेतोय.
कोबी घे एक.
कोबीचा एकदा.
तर चला, आमचा सामान वगैरे घेऊन झालाय. बाकीचा आता माझा मित्र येतो इथे. आम्ही हरिग्राम केवलेला थांबलोय, कारण की तो आलायच आता, सुकापूरपर्यंत आलेला बोललाय, तर त्याला घेतो आणि जातो पुढे. तोपर्यंत बघा, आम्ही एवढं सामान घेतलंय, कांदा, बटाटी, फरसाण वगैरे. अननसचा वास येतोय इकडे, अननस आहेत. आणि माझ्या बॅगेची लागली वाट. इकडे काय पत्रावले वगैरे आहेत. वास. समोर काय पाण्याची बॉटल एवढं आहे. तर मित्र आपला कोळंबी घेऊन आलाय. विचारूया आपण किती किलो कोळंबी आणले. भाऊ आहे हा, आणि विचारूया कोळंबी किती किलो आणलेस?
5 किलो आणली तुमच्यासाठी, मी खायच ना तरी पण.
कोळंबी 5 किलो घेऊन आलाय हा.
गोवा असून यांनी कोलंबी आणली म्हणजे बघा. एवढा उशीर काय झाला तुला यायला? किती वाजले?
स्टुडिओला होतो रे.
अच्छा, 5 वाजले बघा. आम्ही निघलो 2 वाजता सगळं खरेदी करण्यासाठी. खरेदी करता करता 5 वाजले. आता इकडे मटण घेतोय. मटण मस्त ताजा ताजा. तिकडे केशव त्या साईडला एक चिकन घेतोय, आम्ही इकडे मटण घेतोय. चला मित्रांनो, आता इकडे रोहित पण आलेला आहे आणि आम्ही इकडे चिकन घेतो, मटण घेतोय. बाकी तिकडे केशव आहे, केशव तिकडे चिकन घेतोय.
हो हो, ओके हो.
8 किलो चिकन आहे आणि मटण आहे 5 किलो. तर इकडे घेतोय मटण आम्ही घेतोय. चला, घेऊन झालं का नंतर निघणार.
हॅलो
आमचे शेठ कोलंबी घेऊन आलेत.
हॅलो, हा बोल.
हा बुवा असून कोलंबी आले, पण यांनी नाही आणले कोलंबी. कोलंबी इकडून रोहित घेऊन आलाय.
नाही आहे मी इथे, थांब आलो.
चला, किती वेळ लागतो काय माहित.
कातकरी आहे.
2 वाजता आम्ही खरेदीला चालू केलं, आता 5:30 वाजायला आलेत.
पुन्हा.
भरपूर उशीर झालाय. चला मित्रांनो, आता आमचा पूर्ण आमचा सामान घेऊन झालेलं आहे. चिकन 8 किलो घेतलाय, मटन 5 किलो घेतलाय. चिकनचे पदार्थ आम्ही 3 प्रकारे बनवणार आहेत. एक सुका, एक कौल फ्राय टाईप,
तंदुरी
तंदुरी आणि मटन जेवणासाठी कलेजी पेटा.
आणि कलेजी बेटा.
शपथ,
खूपच टर्निंग आहे.
हे वाजले बघ किती, 6 वाजले, 6.
मग टाइम म्हणजे 6 वाजले भाऊ.
4 तास झाले आपल्याला सामान घेऊन घेऊन.
हा मग 4 तास म्हणजे
आणि पूर्ण एवढा सामान आम्ही दोघेच भरलाय.
बाकी सगळे बादशाह आमचे गेलेले आहेत.
सगळे पोहोचलेत फार्म हाऊसला, बाकी सामान सगळं आम्हीच घेतलंय.
गाडी म्हणजे टेम्पो झालेला आहे.
हा, गाडी सगळा टेम्पो झालाय आमचा, कारण की कॅशियर मी आहे ना, सर्व पैसा माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मलाच घ्यायला लागलं सगळं. तर जाऊ दे, आता बघूया तिथे बहुतेक अजून येत आहेत काय काय पोरं. जवळजवळ 12-13 जण पोहोचले तिकडे फार्म हाऊसला. मस्तच एन्जॉय होणार आहे आज रात्री. डान्स रे डान्स, पाऊस पडायला पाहिजे रे. बाकीचे अजून टू व्हीलर घेऊन पाठवून येते, त्यांना बोललो गाडीत बसा ना, काय नाही बोलते, हाऊस नाही जास्त टू व्हीलर घेऊन यायची. एक रोहित आणि एक निशांत.
निशांत.
वाकडी जवळ आलोय, वाकडी वाकडी नाही, खानाव खानाव, वाकडी विकडी गेली.
वाकडी नाही खाना हो. अभी आएगा मोरबा.
मोरबा. चला मित्रांनो, सरळ जायचंय ना फार्म हाऊसला जाण्यासाठी.
सरळ सरळ.
आमचा रस्ता बघा कसा मस्तचा आहे, एक्सप्रेस आहे. आणि फार्म हाऊसचं नाव आहे, गेल्यावरती सांगतो तुम्हाला. फार्म हाऊस मस्त आहे, थोडा पावसामुळे रस्ता खराब झालाय. आपले मित्र सगळे पोहोचले तिकडे, आता आम्ही दोघेच राहिलोय मागे. काय
पण आमच्याच दोघांजवळ सगळं आहे.
काय करणार, सगळं सामान घेसपर्यंत आम्हाला 4 तास गेले आणि ते सगळे आयते आले तर आयते. म्हणून नेक्स्ट टाइम पैसे नाही घेणार माझ्याजवळ.
आणि वरनं शिवाय ऐकायच्यात गेल्यावर एवढा टाइम का म्हणून.
चला चला, आमचा मित्र ओव्हरटेक करत गेला आम्हाला 2 शिव्या खाऊन.
<laughs> निस्ता हॉर्न देते, निस्ता हॉर्न. चला, नेटवर्क गेला म्हणून तो आला.
नेटवर्क आहे रे बाळा.
चला, आला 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 आला.
आले वरती आले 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 आळे एकदाचे आळे.
आले आले आमचे दिवस आले. अरे वा, ड्रोन उडवता का? ते बघ खालचा त्यात हे तुटलाय, खाली दगड लागला ना, सगळं खेचून नेल गाडीचा.
हा. पण तो नशीब असं तू.
चला, आणि हा आमच्या फार्म हाऊसचा एंट्रन्स चालू आहे काम. आता आतमध्ये गेल्यावर बघतो, एकदम त्या शेवटच्या टोकाला जायचं आपल्याला.
गेली कुठे येऊन लागली बघ.
लागले. आल्या आल्या आमदाराच्या गाड्या आल्या दोन. सुकून सुकून.
ती लोक तिकडे वाट बघतात.
कधीपासून ते आमची वाट बघतायत, कधी येतील कधी येतील, कारण की सर्व सामान आमच्याकडे आहे, त्याच्यामुळे भूक लागली असेल. काय किती वाजता आले ते काय माहित. आम्ही चालू आता किती 6:30 झाले, 6:30 झाले.
6:30.
आले बाबा आले, दोघे आले. काढा काढा, जेवायला द्या आम्हाला काय. बाबा बाबा, एवढ्या किती गाड्या? प्रत्येक जण एक एक गाडी घेऊन आले का काय?
प्रत्येक जण गाडी घेऊन आलाय. बॅक कर, बॅक कर, बॅक कॅमेरा.
बघा, प्रत्येक जण एक एक गाडी घेऊन आलाय वाटतं.
रतन वाढला येऊन रतन वालू.
हा बाथरूम आताच बांधायला घेतलाय हा. हे बघ, हे सगळे वाढलेत, सुकलेत, सगळे सुकलेत आता. चला, हे कामाला लागा, सामान काढा सगळे. आता नंतरच ओळख कोण देतो तुम्हाला कोण कोण आलेत ते. एवढी मंडळी आपली पुढे आले सगळे. नाही नाही, ते काढा सामान काढा, तुम्ही बघू नका. नाही नाही नाही, काढ, उचल. नाही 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 नाही, कसं काय, मला बरं वाटतं ना तुम्हाला कामाला काम करून. हा हा हा, लोकेशन बघा किती मस्त आहे. चला, इकडे गेलेत मित्र आपले, स्विमिंग पूल इकडे खाली आहे.
ये देखो, ये है स्विमिंग पूल. अजून इकडे पब्लिक आहे, काही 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 पब्लिक. ॲक्च्युली हे ते आमचे नाही, हे दुसरी पार्टी आहेत. सो इकडे किचन आहे, मस्तच काम चालू केलंय चिकन कटिंग करायचा.
अर्धा किलो एक पीस
हा इकडे चिकन, इकडे मटन आहे, अजून तिकडे बाकी आहे. कोळंबी. हे, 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 हे. चला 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 कामवाली बाई. सगळं जेवण बनवण्याचं साहित्य चाललंय आता, चिकन वगैरे घेऊन. हा ये ये ये. हा कोंबडीचोर आला, मेन माणूस आलाय, मेन माणूस. काय बोलतो, किती वाजता आलास?
लवकर आलो यार, तुम्ही लय टाइमपास केला.
टाइमपास केला म्हणजे आमच्या अंगावर टाकला सगळं, आम्ही काय लवकर येऊ?
बरोबर आहे, पण तू बोलले असता बाबा एका दुसरा आयटम घेऊन जा पुढे, तर आम्ही आलो असतो आता.
मग
पोटात घे पोट.
चिमणी, अरे चिमणी चिमणी, ए चिमणी. हा ए बगला गेला बाई, ए बगला गेला, ए बाजूला बगला. ए शेट, ए कोंबडी चोर बोला काय? हा दोन पत्रवल्या. ॲक्च्युली हा ऑरेंज टी शर्ट जनार्दन पाटील आणि सचिन गोंदली इकडे आहेत. हे ओळखून द्या, मी ना सांगत. हा? अरे हा, असं टाकणार. हे बोल सूर्यकांत, नाव सांग. सूर्यकांत पाटील. माली किरण <laughs> सांगडे किरण माली इकडं.
पाटील उपसरपंच.
हा तर माहित आहे तुम्हाला कार्टून. ए भट्टी पावशे, नाव सांगा. जगदीश पावशे. बाकी इकडे आहेत. उमेश पाटे, इकडे उमेश पाटे आहेत, इकडे रतन कडू आहे, इथे बालू ग्रॉपे आहे, इकडे लक्की लक्की. आणि हे हे बघ किती वाजता आलाय. आयुष्य ये या काय. चला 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 चला, लागा कामाला, लागा कामाला लवकर. तंदोरे तंदोरे. हा बघ. अबे, अबे. अबे, अबे, अब्बा. आता हे बघ मित्रांनो, इथे आमचा नवीन आयटम बनतोय. हे बघा, हे हा आयटम बनतोय खाण्यासाठी. टाक टाक टाक, जाऊ दे खाली, टाक ना रोहित.
याच्यामध्ये एक एक टाकायचं का?
सो इकडे मस्त नदी पण आहे आणि फार्मस पण मस्तच वाटतोय. क्लायमेट एवढं मस्त झालंय ना, पाऊस पडतोय वरतून, इकडे लाईट्स वगैरे लावले आणि इकडे चालले आमची तयारी. इकडे बार्बिक्यू बनवतोय भाई. अर्धा तास झाला भट्टी पेटवतोय, अजून भट्टी पेटत नाही.
नको हात घालायला इकडे लांब राहा.
किती प्रयत्न, किती प्रयत्न.
रतन भाई है तो सब मुमकिन है.
ही एक भट्टी पेटत नाही. किती जण भट्टी पेटवण्यासाठी बघा आणि एवढा त्रास घेत आहेत. अरे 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 अरे, आता <laughs> पाऊण तास झाला, तुम्हाला एक भट्टी पेटत नाही.
पेटली.
पेटली, पेटली, पावसाने पेटवली.
सागर पैसे करायला युट्यूब टाक.
यान टाकशील बाहेर.
आई जावली बघत अरे तो आहे तुम्हाला पाहिजे तू. कसा
हा.
ए, इथं नका हो काय, यांना नका टाकू. ए, ताई, थांब, ताई, थांब, थांब, थांब.
टाके, टाक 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 टाक.
तेव्हा बंधू आणि भगिनींनो, एकनाथ माई यांनी सुंदरसं गीत आपल्यासमोर सादर केलं. मी सुंदरसा विषय सादर केला, परंतु त्यांनी माझ्या गाण्याचा गैरअर्थ काढला आणि म्हणून मला त्यांच्या गीताचं उत्तर द्यायचं आहे. त्या अगोदर काय त्यांनी गीत गायले, मी नाही. मैना ग मैना, त्यांनी गीत गायले. मैना ग मैना, घागर तुझी खाली आहे ना, पाणी जोवर येईना तोवर.
ये पाणी नको. सो मित्रांनो, इकडे मस्त एन्जॉय चालू आहे आमच्या मित्रांची.
चला चला, 2:30 वाजले, 2:30.
आणि अडीच वर आम्ही येतोय.
रमी रमी किती हे दाखव, किती वाजले मोबाईल मध्ये दाखव, किती वाजले? 2:30, 3 2:38 झाले. अच्छा, याचं पोट बघ खतरनाक.
जबरदस्त काम. तुझं पण पातलं ना मास.
हॉटेल नाही मग.
पाहुणे मंडळी मखर जागवतेत. किती वाजले दाखव, किती वाजले, किती वाजले? 5:30, 5:30 वाजायला आले.
ए, चाय येऊ दे, चाय येऊ दे.
हे बघ, यांचा गणपती जागवायला आलाय आपण. आणि हे इकडे झोपलेत सूर्यकांत, सूर्यकांत शेठ.
सावरेकर.
चले वॉचमॅन. तेरी जॉक, तेरी जॉक, जॉकरीने वाचलाय, काय फायदा. चला, शुभ सकाळ मित्रांनो. डायरेक्ट रात्रीच्या <laughs> फंक्शन नंतर आता सकाळीच, म्हणजे आम्ही काही झोपलो पण नाही, पत्तेच खेळत होतो. 4-5 वाजे, 5:30 वाजेपर्यंत पत्तेच खेळत होतो. थोडा एक तास झोपलो, फ्रेश झालो. आता बहुतेक जण गेलेत बाहेर आणि आम्ही <laughs> काय
Good morning.
Good morning. आम्ही थांबलोय, 5-6 जण आम्ही थांबलोय जरा. झोपलेत काही मुलं, ते उठसपर्यंत थांबतो थोडे. ते मस्त सिनेमॅटिक शॉट घेतो, तुम्हाला दाखवतो ड्रोन शॉट.
पाठीमागचा व्ह्यू दाखव.
व्ह्यू दाखवतो तुम्हाला ड्रोन शूटमध्ये. मी आहे, जनार्दन आहे, इकडं सचिन आहे, हे इकडे समोर. चला ड्रोन आपण उडूया आपण आता. चला तर मित्रांनो, आता हा दुसरा दिवस आहे आमचा पार्टीचा. ॲक्च्युली सगळेजण आपापल्या घरी गेले, सकाळ लवकर झाले आणि बाकीचे काही लोक आतमध्ये झोपलेत आणि आम्ही चौघं मस्त नेचरचा आनंद घेत होतो. ड्रोन शॉट ओढून मस्तच बाहेरचा दृश्य कसं आहे ते आम्ही ड्रोनच्या माध्यमातून बघितलं. आणि हा फार्म हाऊस एवढा मोठा आहे की तुम्ही तिकडे वेडिंग, बड्डे हे सेलिब्रेशन तिकडे करू शकता. मस्तच नाईटला पण आमचा एन्जॉय मस्त खूप छान झाला आणि अशाच तऱ्हेने आमची पार्टी मस्तच झालेली आहे. चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता घरी. आमच्या मामा भेटलेत, त्यांना सोडतो आता इथे स्टॉपवरती पुढे मोरबे स्टॉपवरती सोडतो. चालत चाललेले, भरपूर लांब आहे त्याच्यामुळे. डेली चालतच जातो का तुम्ही?
हो.
हा.
हो.
आणि बस नाही इकडे, बस रिक्षा वगैरे काही नाही?
नाही, ते चालत चालायचं म्हणजे आता हे काल पण सकाळी चालतच येतो मी काही.
काय करायचं?
आता कुठे चालले पण तुम्ही?
मुरब्याला.
का सहज?
सहज म्हणजे मुरब्या चालतं ते का साईड आहे ती समोरची, त्या साईडवर कामाला असतो.
हां हां, अच्छा, कामाला.
ती समोर साईड ते माणसं आहेत कामाला.
चला, अजून पण तर काम करतायत ना.
हां, तर तिथे कामाला आहे.
किती वय किती आहे तुमचं?
हा,
किती वय आहे?
6 वाजेपर्यंत.
नाही नाही, किती वय किती आहे तुमचं?
हा, माझा वय खूप आहे, 80.
किती? 80. बघा, 80 वर्ष असून अजून काम करतायत ते.
80, 82,
मग
82 चालू आहे.
चला तर आपण सोडूया, आपण जाऊन तिकडे आणि आपण जाऊ घरी. बाबांना आपण इथे सोडलंय. जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर एवढा लांब होता, म्हणजे ते एवढ्या लांब चालत यायचं होतं त्यांना. चला, बरं वाटलं सोडलं पण. चला, आता आपण गाडीत मध्ये एकटाच, जो माझ्या पार्टनर होता आलेला, तो गेला दुसऱ्या मित्राच्या गाडीत. आता मी चाललो एकटाच. चला तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबवतोय, कारण की फुल जल्लोष झालाय, आवाज पण बसलाय माझा. आता 5:30 6 वाजले झोपायला. चला बाय, भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.